नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आपण बघणार आहोत 34 साईजचं कटोरी ब्लाऊज कटिंग, पेपर कटिंग। तर मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते ब्लाऊजची पूर्ण उंची, छातीचं माप। तर आज मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे। तर ब्लाऊजची पूर्ण उंची होती 13 इंच, त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे, म्हणजे 14 इंच। 14 इंचावर एक टिक करायचे, कारण वरच्या बाजूस अर्धा इंच जातं शिलाईत आणि खालच्या बाजूस अर्धा इंच जातं, त्याच्यामुळे आपल्याला 1 इंच प्लस करून घ्यावं लागतं। तर आता आपण घेणार आहोत छातीचं माप। साईज 34 साईजचं ब्लाऊज असल्यामुळे 34चा चौथा भाग येतो 8.5 इंच आणि त्याच्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे। प्रत्येक साईजसाठी 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे। तर आता आपण घेणार आहोत शोल्डरचं माप। तर 34 साईजसाठी शोल्डर घ्यायचं आहे 5 इंच आणि आर्महोल घ्यायचं आहे 5.5 इंच। तर हे माप शोल्डरचं माप आणि आर्महोलचं माप डीप नेकनुसार घेतलं आहे। जर आपला गळा कमी असेल, पाठीमागच्या गळ्यानुसार जर आपला पाठीमागचा गळा हा 8 इंच 6 इंच असं कमी असेल तर आपल्याला शोल्डरचं माप आणि मुंड्याचं माप हे थोडंसं वाढवून घ्यायचं असतं। तर आपण आता रेषा ड्रॉ करून घेऊयात। तर आता आपण कमरेचं माप टाकूयात। कंबर आहे आपली 28 इंच, तर आपल्याला 28चा चौथा भाग करायचा आहे। डायरेक्ट तुम्हाला काढता येत नसला चौथा भाग तर असं 4 फोल्ड करून आपल्याला चौथा भाग काढायचा आहे मोजपट्टीने आणि खालच्या बाजूने आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे। तर कंबर आलेली आहे 7 इंच। तर आपण आता 7 इंचावर टिक मार्क करून घेऊयात। आणि मागील बाजूस टकसाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिन 2 इंच घ्यायचं आहे। तर आता रेषा ड्रॉ करून घेऊयात। टक्सची ते उंची 4 इंच घ्यायची आहे। मागील बाजूस ब्लाऊजची उंची जास्त असेल तर टक्सची उंची ही 4.5 इंच घ्यायची आहे आणि ब्लाऊजची उंची कमी असेल तर 4 इंच घ्यायची आहे। तर आता आपण बघणार आहोत मुंड्याचं माप। आर्मोलला गोलाई कशी द्यायची ते आर्मोलला गोलाई देत असताना 28 ते 30 साईजसाठी आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे आणि 32 34 या साईजसाठी 1.25 इंच घ्यायचं आहे। 1.25 इंचावर माप घ्यायचं आहे आणि आपल्याला आर्मोलला गोलाकार देऊन द्यायचा आहे।
आर्मोलला गोलाकार देताना हा गोल आला पाहिजे. तर आता आपण घेणार आहोत गळ्याचं माप. 34 साईजसाठी आपल्याला गळ्याचं माप हे मी 2.25 इंच घेत आहे, तुम्ही 2 इंचही घेऊ शकता. जर ब्रॉड लेवत असाल तर 2.25 इंच घेऊ शकता. तर आपल्या गळ्याची उंची आहे 9 इंच, त्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचा म्हणजे 9.5 इंच घ्यायची आहे उंची लांबी. आणि खालच्या बाजूस रुंदी गळ्याची ही मी 2.5 इंच घेतलेली आहे. आता रेषा ड्रॉ करून घेऊयात. तर मी गळ्याला आकार देत आहे, गोल गळा ड्रॉ करत आहे. तुम्ही इथे कोणताही शेप देऊ शकता. तर आता आपण पेपर कट करून घेऊयात. पेपर हा मार्किंगवरूनच कट करायचा आहे. आता आपल्याला दुसरा पेपर घ्यायचा आहे आणि त्याच्यावर हुकाच्या बाजूने अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने 1 इंच वाढवून घ्यायचा आहे. तर आता आपण रेषा ड्रॉ करून घेऊयात. आपण जे मागचा भागाचा पेपर कट केला होता तो आपल्याला हुकाच्या बाजूचा अर्धा इंच सोडलं होतं, ते सोडून त्याच्यापासून तिथं ठेवायचं आहे अलीकडून आणि जशाच तसं ड्रॉ करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूचं 1 इंच आणि ते हुकाच्या बाजूचा अर्धा इंच सोडून पेपर ठेवायचा आहे, रेषेवर ठेवायचा आणि जशाच तसं ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर शोल्डर आपण आता 5 इंच घेऊयात, हुकाची बाजू सोडून रेषा सोडून आणि आर्मोल 5.5 इंच घेऊयात आणि रेषा मारून घेऊयात. रेषा ड्रॉ केल्यानंतर आपल्याला समोरच्या मुंड्यासाठी हे अर्धा इंच कमी करून घ्यायचं असतं. आता आपण मुंड्याला गोलाकार देऊयात.
तर आता आपण समोरचा गळा घेऊयात. तर आपला समोरचा गळा आहे 5.5 इंच, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने मी हुकाच्या बाजूची रेषा सोडून 2.5 इंच घेतलेला आहे. आता आपल्याला रेषा ड्रॉ करायची आहे. आणि गळ्याला गोलाकार द्यायचा आहे, समोरच्या गळ्याला गोलाकार द्यायचा आहे. तर आपल्याला गळ्याच्या बाजूने क्रॉसपट्टी ही 4 इंचाची घ्यायची असते. मी अगोदर 3 इंच मार्क करते आणि इकडच्या साईडने <clears throat> मुंड्याच्या साईडने 3 इंचावर घ्यायची आहे मार्किंग. तर आपण आता सरळ रेषा ड्रॉ करून घेऊयात आणि गळ्याच्या बाजूने 1 इंच जास्त घ्यायचं आहे आणि आपल्याला क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. दोन्ही साईडने 3-3 इंच घ्यायचा आहे आणि नंतर गळ्याच्या बाजूने 1 इंच जास्त घेऊन वर क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. तर आता आपल्याला गळ्याच्या बाजूने 1 इंच आणि मुंड्याच्या बाजूने 2 किंवा 2.5 इंचावर एक टिक करायची आहे आणि 34 साईजसाठी आपल्याला कटोरी घ्यायची आहे 5.25 इंचावर, म्हणजेच 5 आणि 2 रेषा, एक मोठी रेषा आणि एक छोटी रेषा, म्हणजेच 5.25 इंच. तर आता आपल्याला हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत, कटोरीचे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर मी मापे पण लिहित आहे सोबतच. 3 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे. तर आता आपण कट करून घेऊयात. तर मी क्रॉसपट्टी कट केलेली आहे, इकडचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर आता गळा कट करून घेऊयात. आता कटोरी कट करूयात.
तर पाहू शकता आपली कटोरी समोरचा भाग आणि क्रॉसपट्टी कट झालेली आहे. तर आपल्याला ही छोटी कटोरी ब्लाऊजमध्ये छोटी पडते, त्याच्यामुळे आपल्याला ही जमणार नाही. आपल्याला ही कटोरी जशाच तशी दुसऱ्या पेपरवर ड्रॉ करून घ्यायची आहे, जशाच तशी ड्रॉ करायची आहे. तर आता आपण कटोरी ड्रॉ करून घेतली आहे. गळ्याच्या बाजूने आपल्याला 1.25 इंच वाढून घ्यायचं आहे 34 साईजसाठी आणि इकडच्या बाजूने पण 1.25 इंच वाढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला रेषा ड्रॉ करायची आहे. तर आता इकडच्या बाजूने आपल्याला 2 रेषा इतपत वाढवायचा आहे आणि आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. ते पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. खाली 1.25 इंच घेतलं ना ते आणि वरच्या साईडकडून जोडून घ्यायचं आहे. आता इकडच्या साईडचं पण असं जोडून घ्यायचं आहे त्या पॉईंटला पॉईंट. तर आता आपल्याला ही जी रेषा आपण सरळ आखली होती ना पॉईंट घेऊन, त्याचं सेंटर काढायचं आहे. मध्य काढून आपल्याला तिथे एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथून आपल्याला 1.5 इंच खाली अंतर घ्यायचं आहे. 1.5 इंचावर मार्क करायचा आहे आणि रेषा ओढून घ्यायची आहे. तर आता ते 1.5 इंचाचा पॉईंट आणि इकडचा पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर आपली कटोरी तयार आहे. ही कटोरी आपल्याला आता परफेक्ट समोरच्या भागाला बसणार आहे. अशा प्रकारे कटोरी वाढून घ्यायची एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही पाहू शकता कटोरीचा आकार खूप छान आला आहे. तर आता आपण बाही कट करूयात. तर बाहीची उंची घेतली आहे 5 इंच. आपली बाही अस्तराचा ब्लाऊज असल्यामुळे त्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. जर अस्तरचं ब्लाऊज असेल तर बाहीसाठी 1 इंच प्लस करून घ्यायचं आणि जर बिना अस्तरचे असेल तर 1.5 इंच. तर आता आपल्याला रुंदीचं माप घ्यायचं आहे. तर आपल्याला मागच्या बाजूच्या मुंड्याचा आकार मोजायचा आहे. अर्धा इंच वरच्या बाजूने अर्धा इंच सोडून आणि शिलाई मार्जिन सोडून आपल्या मुंड्याचा आकार येत आहे 8.5 इंच. तर आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची आहे 8.5 इंच.
आणि आता आपल्याला रेषा ड्रॉ करायची आहे। तर बाहीसाठी 5 इंचाच्या बाहीसाठी कॅपाईट घ्यायची आहे 2.5 इंच आणि एक रेषा तिरकस अशी ड्रॉ करायची आहे आणि बाहीचा आकार द्यायचा आहे। बाहीचा आकार दिल्यानंतर आपल्याला इकडे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे 2 इंच आणि रेषा मारून घ्यायची आहे। तर आता आपल्याला बाहीचं राऊंड घ्यायचं आहे 5.5 इंच आणि शिलाई मार्जिन घ्यायचं आहे 2 इंच आणि हे पॉईंट आता आपण जोडून घेऊयात। तर आता बाही कट करून घेऊयात। बाही कट करून झालेली आहे। आपल्याला समोरच्या बाहीचा आकार कट करायचा आहे। अर्धा इंचावर दिलेला आणि पाहू शकता हा मागचा भाग, हा समोरचा भाग। कटोरी, क्रॉस पट्टी आणि बाही।